वणी शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. बांग्लादेशात हिंदू अल्पसंख्याकांवर झालेल्या अत्याचारामुळे संपूर्ण देशात संताप व्यक्त होत आहे. तसेच अनेक ठिकाणी बंद पाळत या अत्याचाराच्या घटनांचा निषेध करत वणी पोलीस ठाण्यात बांग्लादेशात हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधाच्या घोषणा देत निवेदन सादर केले. नाशिक येथे झालेल्या अनुचित प्रकाराची दखल घेत वणी शहरात पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.